राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी वर्णी लागण्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतल्यानंतर या चर्चेने चांगलाच जोर धरला आहे. सूत्राच्या माहितीनुसार भाजप अध्यक्ष जेपी नड्डा यांची जागा घेण्याच्या शर्यतीत फडणवीस अग्रस्थानी आहेत. त्यांची भाजपच्या अध्यक्षपदी खरेच निवड झाली तर ते या पदापर्यंत पोहोचणारे नितीन गडकरी यांच्यानंतरचे महाराष्ट्रातील दुसरे नेते ठरतील. भाजपचा नवा अध्यक्ष कोण होणार हा प्रश्न 2024च्या लोकसभा निवडणुकीपासून उपस्थित होत आहे. कारण भाजपचे विद्यमान अध्यक्ष जेपी नड्डा यांची मोदी सरकारमध्ये केंद्रीय आरोग्य मंत्रिपदी वर्णी लागली आहे. त्यामुळे त्यांची जागा कोण घेणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. या प्रकरणी अनेक नावावर अंदाज बांधल्यानंतर आता महाराष्ट्राचे विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. देवेंद्र फडणवीस आतापर्यंत भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाच्या कसोटीवर खरे उतरलेत. लोकसभा निवडणुकीत अपेक्षेनुसार निकाल आल्यानंतर त्यांनी राजीनाम्याचीही तयारी दर्शवली होती. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सहकुटुंब भेट घेतल्यानंतर त्यांचे सुगीचे दिवस आल्याची चर्चा भाजपच्या गोटात रंगली आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.